तर दहीहंडी वगैरे झाली आणि दुसऱ्या दिवशी आलो आम्ही गावामध्ये यात्रेला. तर भक्तीला आणि अवधूतला काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर म्हटलं चला. आणि पण पाऊस आला, त्याच्यामुळे मी काही खरेदी नाही केली. फक्त अवधूतला आणि भक्तीला काही घेतलं आणि लगेचच मी घरी गेले. आणि काय घेतलं ते दाखव. गावातल्या जत्रेतून भक्तीला काय खेळणे आणले मस्त.
भांडे.
हां, भांडे आणले. आणि अजून काय आणलं दाखव. तर हे फळे आणले तिला मस्त. शब्द ओळख, प्राण्यांचं आहे, फळांचं आहे, त्याच्यानंतर अ आई आहे, हे टेबल आहे काही 1 2.
बंदूक.
तर कुठे दाखव तुझी बंदूक. तुला काय ना दाखव आपण जत्रातून.
माझी लेझरची. पाहिजे काय बाय, लय लांब चिमकू.
बरं. लेझरची. आणि आम्ही अजून खरेदी केली, आता तुम्हाला नंतर दाखवलं काय काय आणलंय ते. हां, मस्त आहे का भांडे? पाहू, काढ बाय बाहेर. अरे दाखव दाखव.
डिंग.
खाली बस, दाखव.
अरे याला ना काय करायचं माहिती का? याला ना
भांडे लई आहे ग. बाई, डब्बा.
माझं त्याच्यापेक्षा खत्री 110 रुपयाचं.
किती छान. कोणतं?
माझं. अबे हे बटन दाबलं का हे निघाल, त्याच्यामध्ये गोळ्या भरायच्या.
मस्त आहे. भक्तीचे लईच भारी भांडे बाई. बाई, किती सुंदर भांडे भक्तीचे. दाखव अजून काय काय बाई तुला आणलं. तर जत्रेत गेलो होतो, पण तिथं जास्त व्हिडिओ घेता नाही आली. खूप गर्दी, पाऊस होता.
तुकडा काढून दिला उद्या सोमवारी.
हा ना, मग लाटणं सगळं आणलं भक्तीला. हा, किती छान आहे.
ते आणले का मागून आणले काय त्यांना.
काय?
कोराच्या.
पाय कोरा चहा. आता तुम्ही खेळ भांड्यातला चहा पिऊ कमी हा.
घे.
तिथं त्यांनी भांडे मांडले काय. अवधूत, तू लहान आहे का खेळायला? आणि ते फळे पाय पडले पाय, चिकट टेप निघाला, लावून घेते.
बघते काढ, धर तू.
हा, पिते आवर हा.
नाही का बशील घे.
नाही, हा घेते गल्लासातला.
नाही तर माझं आहे. दे दे, घे.
पिले आवर. आता कोणाला द्यायला चालला?
आजीला.
तर दुपारी यात्रेमध्ये आले तर भरपूर पाऊस होता ना, तर त्याच्यामुळे मी लवकर घरी गेले आणि काही जास्त खरेदी नाही करता आली मला. तर बघा, आता आता आम्ही आलो संध्याकाळी इकडं पाळण्यांकडं. तर सगळ्या प्रकारच्या इथं मस्त मुलांना खेळायला पाळणे आलेले होते. तर सगळेजण मस्त आता इथं पाळण्यांचा आनंद घेत आहे. यात्रा म्हणली का सगळ्यांनाच एक उत्साह राहतो. वर्षाने का होईना, पण आमच्या गावामध्ये भरपूर 3-4 दिवस मस्त यात्रा अशी भरत असते. तर आता अवधूत बसला आहे, पण भक्तीला आम्ही बसवत होतो तर भक्ती नाहीच म्हणत होती. आणि जेव्हा घरून निघाल तेव्हा म्हणायची का मला बसायचं आहे, पण मग काय आता बघू बसते का नाही. तर बघा, मस्त इथं सगळे प्रकारचे पाळणे आलेले आहे. आणि ही होडी जी आहे ना खूपच उंच राहते, त्याच्यामुळे मला त्याच्यात लईच भीती वाटते. मी फक्त बसले तर फक्त मोठ्या पाळण्यात बसते, नाही तर मग आम्ही यात्रेमध्ये थोडंसं फिरलो वगैरे. आणि इथं ना मिस्टर बोलले का चला आपण जाऊ ते जादूगरचं बघायला. तर तिथे थोड्या वेळ गेलो, पण आम्हाला काही तिथं पटलं नाही, एवढं खास नव्हतं. म्हणजे बाहेर ना एक छोटासा कलाकार होता ते बुटका माणूस जो होता ना, तो होता. तर तो बुटका माणूस म्हणजे त्याला बघूनच आम्ही पोरांना घेऊन मध्ये गेलो होतो. पण जे दाखवलं बाहेर ते मध्ये नाही दाखवलं, मध्ये वेगळंच काहीतरी दाखवलं. त्याच्यामुळं काही आम्हाला एवढं हे जादूचं सर्कस आवडलं नाही. पण मग ठीक आहे, चला, यात्रा म्हणली का थोडंसं कॉम्प्रोमाइज करायलाच लागतं. तर ते सर्कशीमध्ये एवढं एक थोडंसं बरं वाटलं. तो एक माणूस ना असा मोटरसायकल चालत होता, ते बॉलसारखं जाळी होती आणि त्याच्यावरती मोटरसायकल चालत होता, ते हे थोडं बरं वाटलं. तर चला म्हटलं, आपले पैसे तर वसूल झाले, काहीतरी वेगळं पाहायला भेट. आणि मला तर यात्रा जर म्हटलं तर सगळ्यात जास्त मोठा जो पाळणा असतो, सगळ्यात मोठा, त्याच्यामध्ये बसायला खूप आवडत असतं. त्याच्यामुळे मी जास्त करून मोठ्या पाळण्यातच बसते. पण यावर्षी ना खूप गर्दी होती तिथं, पाळण्यांना लवकर नंबरच लागत नव्हते. तर मी आधी ना सगळे प्रकारचे पाळणे पोरांनाच खेळवले. आणि बघा आता अवधूत होडीमध्ये बसलेला आहे आणि छान मस्त होडीची मजा घेऊन राहिला तो. आणि होडीमध्ये बसला आणि त्याच्यानंतर लगेच अवधूत आता आला बोटमध्ये बसायला. तर सगळीकडं 60 रुपये तिकीट, 80 रुपये तिकीट. तर अवधूत बोटमध्ये बसला. आणि यात्रा म्हटलं ना ती लहान मुलांचीच असती. आपण फक्त त्यांच्यासोबत जायचं आणि पोरांना मन मोकळ्याने जे म्हटलं ते खेळून द्यायचं. तर इथं खूप आवाज होता, ती दिदी हाय करत होती. माझी एक मैत्रीण, त्यांची मुलगी ती. तर आम्ही दोघी तिथंच यात्रेमध्येच भेटलो. तर त्या ताईंची मुलीला पण बसायचं होतं बोटमध्ये, ती पण गेली बसायला, अवधूत पण गेला बसायला. आणि आम्ही दोघीजणी बोलत होतो, म्हटलं चला एक फोटो. आणि बघा आता अवधूत बसलेलाच आहे बोटमध्ये अजून आणि तो काही बाहेर निघाला नाही, कारण 60 रुपये तिकीट दिलं. जितका वेळ खेळू शकतं मुलं तितके वेळ त्या माणसांनी त्या मुलांना मध्ये खेळून दिलं पाण्यामध्ये. तर ते बोट काय हाताने थोडीशी अशी फिरवायची होती. तर सगळीकडची यात्रा येत असते तर सगळ्यांनाच माहिती आहे का मुलांना खूपच हौस राहते यात्रेची. तर बघा ती दिदी पण बसलेली आता मस्त बोटमध्ये आणि ती पण चालवती आहे. तर आपल्या टायमाला तर असं नव्हतं, नाही तर आपण पण मस्त यात्रेचा एन्जॉय घेतला असता. कारण आमच्या टायमाला फक्त ते पाळणे वगैरे राहायचे, असं काही बोट वगैरे काही नव्हतं. पण आता नवीन नवीन भरपूर भरपूर युनिक असं काही काही गेम निघालेले, त्याच्यामुळं मुलांना पण सगळ्या प्रकारचा आनंद घेता येतो. आणि मुलं पण रोजची शाळा अभ्यास वगैरे कंटाळून जाते काहीतरी. तर ही व्हिडिओ आहे परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळची. आम्ही घरी निघून गेलो होतो आणि परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तर परत आलो पाळण्यात बसायला. आणि अवधूतला ना पहिल्यांदाच अवधूत पाळण्यात बसणार होता, तर मी त्याला जोडी बसले होते. म्हटलं नको पोराला एकट्याला कसं काय बसवायचं, तर आम्ही दोघंजणं सोबतच पाळण्यामध्ये बसलेलो होतो. आणि बघा आता मस्त पाळणा चालू झाला आहे. आणि मला असं वाटलं का अवधूत घाबरलं का काय, पण तो काय घाबरला नाही. हा पाळणा छोटा आहे, हा मोठा पाळणा नाही आहे. लहान पाळण्यामध्ये मी त्याला घेऊन बसले होते आणि वरतून मस्त असं दिसत होतं सगळीकडे. पाळण्याचा एक आनंद वेगळाच राहतो. तर मला लहानपणापासूनच पाळणा खूपच आवडतो. म्हणजे जेव्हा मी लहान होते तेव्हा मला भीती वाटायची, पण पाळण्यामध्ये बसून जो आनंद मिळतो ना तो खूप छान वाटतो, यात्रेचा आनंद.
तर आपण सगळ्याच याच्यामध्ये बसू शकत नाही, कारण तिकीट काढायला, नंबर लावायला खूप उशीर होऊन जातो. तर रोज एक एक दोन दोन तर याच्यामध्ये बसू शकतो. तर 3-4 दिवस यात्रा असते आमच्या गावामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला आज काही बसू, उद्या एखाद्या पाळण्यात बसू. आणि मी मस्त पाळण्याचा एन्जॉय करत होते ना, अवधूतला म्हणत होते चला आपण मस्त डान्स करू, त्याला मी थोडीशी हसत होते. तर ह्या चक्रीला काय म्हणता काय माहिती, पण मग मिस्टर बोलले चला आपण याच्यामध्ये बसू. ते काय मला नुसतं लहान पोरांचं वाटायचं, पण त्याच्यामध्ये भरपूर अशा लेडीज आणि जेंट्स बसले होते. त्याच्यामुळं मग आम्ही दोघं पण गेलो बसायला आणि त्याच्यामध्ये बसलो बघा मिस्टर आणि मी. आणि अवधूत तिकडं आमची व्हिडिओ काढते, तर त्याला बोलले तू पण चला आमच्यासोबत बसायला, पण तो बोलला नाही मला नाही यायचं, कारण त्याने भरपूर असे दुसरं मस्त काय काय खेळलं ना, तर त्याला ना नव्हतं यायचं आमच्यासोबत. मग आम्ही दोघांनी या चक्रीचा आनंद घेतला आणि मस्त असं एन्जॉय केला. तर बघा खूप आता अशी जोरात चक्री फिरते, त्याच्यामुळं काय तुम्हाला दिसतच नाही आम्ही कुठं बसलेलो आहे, पण तरीही अवधूतने आमची व्हिडिओ काढलीच आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता जाऊ आपण थोड्या वेळ त्या ब्रेक डान्समध्ये बसू. पण त्या ब्रेक डान्समध्ये ना इतके हिसके बसायचे ना, तिथं व्हिडिओ जास्त मला काढता नाही आली. तर ही चक्री आहे ती टोरा टोरा म्हणून आहे. तर याच्यामध्ये मागच्या वर्षी बसलो होतं, हाऊसफुल झाली, त्याच्यामुळे मी यावर्षी काय बसले नाही. मी फक्त दुसऱ्यांची मजा पाहिली तिथं उभी राहिले होते. बघा कशी उलटी पालटी होती, त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये बसायला एकदम अशी भीती वाटते. मी याच्यामध्ये बसलेच नाही, मी फक्त दुसऱ्यांचा आनंद घेत होते. तर बघा पोरं कसे गागू राहिले, पोरांना काही वाटत नाही, पण लेडीजला थोडीशी भीतीच वाटते बस. आणि त्या टोरा टोरा शेजारची एकदम मोठी उंच होडी होती, इतकी उंच होती का याच्यामध्ये कसे काय बसतात त्यांनाच माहिती. याच्यात पण मी काय बसत नाही, मला खूप भीती.